श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शनिवार हा शनिदेवांना समर्पित असून शनिदेव व्यक्तीला चांगल्या कर्माचे चांगले फळ देतात आणि वाईट कर्माची शिक्षा देतात. आपल्या हिंदू धर्मात असं म्हटलं जातं की ज्याच्यावर शनी कृपा असते तर त्याला राजसुख किंवा विलासी जीवन मिळते. ज्याच्या कुंडलीत शनिदेवाची अशुभ दृष्टी असते तर त्याच्या जीवनात अनेक प्रकारची संकटं येतात. त्यामुळं शनिवारी लोक विधी नियमानुसार शनिदेवाची पूजा करत असतात. त्यामुळं त्या व्यक्तीच्या कुंडलीत शनीची अशुभ स्थिती शुभ होते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये शनिवारी चुकूनही मी ज्या सात वस्तू सांगणार आहे तर त्या सात वस्तू खरेदी करायच्या नाहीत, जेणेकरून शनिदेवांची कृपादृष्टी आपल्यावरती राहील. जर तुम्ही चुकूनही या सातपैकी एकही वस्तू या शनिवारी जर खरेदी करत असाल तर तुमच्या मागे शनीची साडेसाती लागण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबावर संकट येणार आहे. कुटुंबाला याचे परिणाम देखील भोगावे लागतील. आता या कोणत्या सात वस्तू आहेत ज्या वस्तू आपल्याला या शनिवारी चुकूनही खरेदी करायच्या नाहीत? या वस्तू खरेदी केल्यामुळं शनिदेवांची वक्रदृष्टी आपल्यावरती पडू शकते आणि यासाठीच आपल्याला ही चूक टाळायची आहे. आता या कोणत्या सात वस्तू आहेत ज्या आपल्याला खरेदी करायच्या नाहीत हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले हिंदू धर्मात आठवड्यातील सर्व दिवस कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित असतात. शास्त्रानुसार शनिवार हा शनिदेवांना समर्पित असून या दिवशी व्रत केलं, उपवास केला, शनिदेवांची विधिवत पूजा केली तर शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात असं म्हटलं जातं. शनिग्रह हा व्यक्तीच्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्ही प्रभाव टाकत असतो. नकारात्मक प्रभाव हा घातक ठरू शकतो, तसेच नकारात्मक प्रभाव व्यक्तीच्या जीवनात अशांती निर्माण करू शकतो. शनीच्या याच शक्तीमुळे मनुष्याला भीती वाटते आणि म्हणूनच शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी या शनिवारी अनेक सेवा, अनेक उपाय केले जातात. शनिदेव हे लवकर क्रोधित होतात आणि अशा त्यांची कृपादृष्टी टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला काही गोष्टींचं ध्यान देखील ठेवलं पाहिजे. आपल्या हिंदू मान्यतेनुसार आपल्याला शनिवारी काही वस्तूंची खरेदी टाळली पाहिजे. त्यानुसार आता आपण जाणून घेऊया की आपल्याला कोणत्या वस्तू या शनिवारी खरेदी करायच्या नाहीत. यापैकी पहिली जी वस्तू आहे तर ती म्हणजे मोहरीचे तेल. शनिवारी मोहरीचे तेल हे शनिदेवांना अर्पण केलं जातं. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला देखील अर्पण करण्यात येतं. असं म्हणतात की शनिवारी शनिदेवांना जर मोहरीचे तेल अर्पण केलं तर शनिदेव आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि हे तेल अर्पण करणाऱ्या व्यक्तीवर त्यांची कृपादृष्टी राहते. त्यामुळं आपल्याला हे तेल शनिवारी या शनिदेवांना अर्पण करायचं आहे. परंतु हे जे तेल आहे तर ते तेल आपल्याला शनिवारी खरेदी करायचं नाही. मग तुम्ही आठवड्यातील कोणतेही वारी हे तेल खरेदी करू शकता, परंतु शनिवारी चुकूनही हे तेल आपल्याला खरेदी करायचं नाही. परंतु शनिवारी हे पिं पिंपळाच्या झाडाला आणि शनिदेवांना अवश्य अर्पण करायचं आहे. आता जी दुसरी जी वस्तू आहे ही आपल्याला शनिवारी चुकूनही खरेदी करायची नाही, तर ती वस्तू म्हणजेच मीठ. शनिवारी आपण मीठ खरेदी करायचं देखील नाही आणि कोणाला उसने किंवा असेच मीठ द्यायचं देखील नाही. तसेच शनिवारी मीठ खरेदी करण्यास व दान करण्यास आपल्या हिंदू धर्मामध्ये मनाई केली आहे. असं म्हटलं जातं की शनिवारी मीठ खरेदी केल्यानं आपल्या घरावरती कर्जाचा डोंगर कोसळतो आणि आपली आर्थिक स्थिती कमकुवत होते. आता जी तिसरी जी वस्तू आहे तर ही शनिवारी आपण चुकूनही खरेदी करायची नाही, ते म्हणजेच काळ्या रंगाचे कपडे. शनिवारी तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घालू शकता, कारण शनिवारी काळे कपडे घालणं शुभ मानलं जातं. परंतु या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे खरेदी करू नयेत किंवा तुमच्याकडे जर काळ्या रंगाचे जर कपडे अगोदर असतील तर ते फेकून देऊ नयेत किंवा या दिवशी काळ्या रंगाचे कोणतेही वस्त्र दान देखील करू नये. शिवाय तुम्ही या दिवशी काळ्या रंगाची वस्त्र परिधान करू शकता, परंतु खरेदी करणे किंवा दान करणे हे आपल्याला टाळायचं आहे. आता जी चौथी जी वस्तू आहे तर ती वस्तू आपल्याला खरेदी करायची टाळायची आहे किंवा आपल्या घरामध्ये देखील आणायची नाही, तर ती म्हणजेच आपल्याला कोळसा खरेदी करायचा नाही किंवा आपल्या घरामध्ये आणायचा नाही. घरामध्ये कोणत्याही प्रकारची काळी वस्तू या दिवशी आपल्याला खरेदी करून आणायची नाही, ही टाळायची आहे. या दिवशी कोळसा खरेदी करणं टाळायचं आहे, कारण कोळसा खरेदी करणं हे अशुभ मानलं जातं. असं म्हणतात की या शनिवारच्या दिवशी जर आपण कोळसा खरेदी केला किंवा आपल्या घरामध्ये जर आणला तर यामुळं आपल्या घराला शनिदोष लागतो आणि आपली आणि आपल्या घराची प्रगतीही खुंटते आणि आपल्या घरावरती दुःखाचा डोंगर कोसळण्याची देखील शक्यता असते. त्यामुळं आपल्याला शनिवारी कोळसा खरेदी करणं किंवा आपल्या घरामध्ये इतर कोणत्याही पद्धतीनं आणणं टाळायचं आहे. त्याचबरोबर पाचवी जी वस्तू आहे तर ती वस्तू आपल्याला या शनिवारच्या दिवशी खरेदी करण्याचं टाळायचं आहे, तर ती म्हणजेच लोखंडाची वस्तू. लोखंडापासून बनवलेले कोणतीही वस्तू आपल्याला या शनिवारच्या दिवशी खरेदी करायची नाही किंवा कोणाला दान देखील करायचे नाही. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार शनिवारी लोखंडी वस्तू खरेदी करणं हे निषिद्ध मानलं गेलं आहे. त्यामुळं तुम्ही असं जर केलं तर शनिवारी जर तुम्ही ही जे लोखंडाची वस्तू खरेदी करून जर तुमच्या घरी आणली तर शनिदेवांचा प्रकोप तुमच्यावरती होऊ शकतो, त्यांची वक्रदृष्टी तुमच्या कुटुंबावरती पडू शकते आणि त्यामुळं तुमच्या कुटुंबाला आणि तुम्हाला याचे गंभीर परिणाम देखील भोगावे लागू शकतात. त्यामुळं चुकूनही तुम्ही शनिवारच्या दिवशी कोणतीही लोखंडाची वस्तू खरेदी करायची नाही. त्याचबरोबर ही वस्तू तुम्ही दान देखील करायची नाही.
तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही शनिवार सोडून इतर कोणत्याही दिवशी खरेदी करून तुमच्या घरी आणले तर त्याचे काहीही परिणाम तुम्हाला भोगावे लागणार नाहीत. परंतु जर शनिवारी जर तुम्ही ही वस्तू खरेदी करून आणली तर याचे तुम्हाला नक्कीच परिणाम भोगावे लागतील. तर आता सहावी जी वस्तू आहे जी आपल्याला या शनिवारी खरेदी करायची नाही तर ती वस्तू म्हणजेच आपल्याला शनिवारी चपला किंवा बूट चुकूनही खरेदी करायच्या नाहीत. जर तुम्हाला काही कारणास्तव अचानक जर तुम्हाला ही चप्पल किंवा बूट खरेदी करावाच लागत असेल तर तुम्ही ही खरेदी करत असताना चुकूनही काळ्या रंगाचे बूट किंवा चपला खरेदी करायच्या नाहीत. शक्यतो आपल्याला शनिवारी ही खरेदी टाळायचीच आहे. परंतु जर तुम्हाला अडचण असेल की तुम्हाला ही वस्तू खरेदी करावीच लागत असेल, चप्पल किंवा बूट खरेदी करावीच लागणार असेल तर तुम्ही खरेदी करत असताना हे जे काळा रंग आहे तर हा काळा रंग टाळून तुम्ही कोणत्याही रंगाची खरेदी करू शकता. त्याचबरोबर अभ्यासाच्या ज्या वस्तू असतात म्हणजेच वही असेल, पेन असेल, पेन्सिल असेल तर या सारख्या वस्तू देखील आपल्याला शनिवारी घ्यायचं टाळायचं आहे. त्याऐवजी तुम्ही या वस्तू गुरुवारी किंवा इतर कोणत्याही दिवशी घेतल्या तरी देखील चालतील, पण गुरुवार हा या वस्तू खरेदी करण्यासाठी शुभ मानला जातो. आणि या ज्या वस्तू आहेत म्हणजेच वही, पेन, पेन्सिल तर या वस्तू आपल्याला शनिवारी घेण्याच्या खरेदी करण्याच्या टाळायच्या आहेत. त्याचबरोबर सातवी जी वस्तू आहे जी आपल्याला चुकूनही शनिवारी खरेदी करायची नाही किंवा दान देखील करायची नाही किंवा इतर कोणाला उसने म्हणून तरी द्यायची नाही तर ती वस्तू म्हणजेच धारदार वस्तू. मग ती सुरी असेल, कैची असेल किंवा इतर कोणतीही धारदार वस्तू असेल तर ती वस्तू खरेदी करून आपल्या घरी आणणं आपल्याला या दिवशी टाळायचं आहे. मग इतर कोणत्याही दिवशी आपण ही वस्तू खरेदी केली तरी देखील चालेल, पण शनिवारच्या दिवशी जर आपण ही खरेदी केली तर आपले जे नातेसंबंध असतील तर त्यामध्ये तणाव येण्याची शक्यता असते, नातेसंबंधामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. आणि म्हणूनच आपल्याला या ज्या वस्तू मी सांगले सांगितलेल्या आहेत ज्या सात वस्तू तर त्या या सात वस्तू म्हणजेच मीठ असेल, काळ्या रंगाचे बूट असतील, चपल्या असतील किंवा तेल असेल किंवा लोखंडाच्या वस्तू असतील, इतर ज्या सात वस्तू आहेत तर त्या सात वस्तू आपल्याला या चुकूनही या शनिवारच्या दिवशी खरेदी करायच्या नाहीत. या जर तुम्ही शनिवारच्या दिवशी जर खरेदी करत असाल तर शनिदेवांची वक्रदृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर पडेल आणि यामुळं आपल्या पाठीमागे शनीची साडेसाती लागण्याची देखील शक्यता आहे. आणि यामुळं आपल्या कुटुंबामध्ये काही ना काही वादविवाद, अडचणी किंवा दारिद्र्य येण्याची देखील शक्यता आहे. यामुळं आपल्याला या ज्या सात वस्तू आहेत तर या सात वस्तू चुकूनही शनिवारी खरेदी करायच्या नाहीत किंवा कोणाला इतरांना उसने किंवा दान म्हणून देखील द्यायच्या नाहीत. त्याचबरोबर या शनिवारच्या दिवशी नखं कापणं किंवा केस कापणं या गोष्टी देखील आपल्याला अवश्य टाळायच्या आहेत.
तर आता मी या ज्या तुम्हाला सात वस्तू सांगितलेल्या आहेत तर या वस्तू तुम्ही शनिवारी खरेदी न करता, त्याचबरोबर शनिवारच्या दिवशी नखे आणि केस न कापता तुम्ही जर अगदी मनापासून शनिदेवांची उपासना केली, उपवास केला, व्रत केलं आणि शनिदेवांना जर तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती कृपादृष्टी राहण्यासाठी जर प्रार्थना केली तर नक्कीच शनिदेव तुमच्यावर प्रसन्न राहतील आणि शनिदेवांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. त्याचबरोबर तुमच्या पाठीमागे जी लागलेली साडेसाती असतील तर ती देखील दूर होण्यास मदत होईल आणि तुमच्यावरची सर्व संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होण्यास देखील यामुळे मदत होईल. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.